गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर शहरासह परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अशातच शहराच्या पोलीस अधीक्षक कार्यालय चौकात एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे पोलीस अधीक्षक कार्यालय चौकातील होर्डिंगचा फ्लेक्स फाटून तो मुख्य वीज वाहक तारांवर अडकला आहे. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून या गंभीर बाबीकडे महावितरण, महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन या सर्वांचेच दुर्लक्ष झाल्याचे निदर्शनास आले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय चौकातून दिवसभरात मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ असते. गेल्या बारा ते चौदा तासांपासून वादळी वाऱ्याने फाटलेला फ्लेक्स विद्युत वाहक तारांवर लटकलेला असूनही कोणत्याही प्रशासनाने यावर कारवाई केलेली नाही. यामुळे नागरिकांमधून संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर मुंबईतील घाटकोपर दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन धोकादायक फ्लेक्स काढून नागरिकांचा जीव वाचवावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे.